हॅलो.
हां, बोला ताई.
राजपूत मॅडम का?
हो, बोला ना.
हो, मला जरा अनुभव शेअर करायचा होता.
हो, बोला ना, बोला ताई.
हा. आणि मी म्हणजे 12 लाखाचा जप करायचा असं स्वामींचं ठरवलंय.
बापरे!
हा. मग माझा आज का नाही 1,02,600 झाला.
हां, हां. बापरे, बापरे! हां, हां, हां.
आणि झाला आणि मॅडम पूर्ण झाला आज 1 लाखाचा.
हां.
आणि काय झालं, मी जप पूर्ण केला आणि तुम्हाला सांगतो रोज का नाही जेव्हापासून जप करायला बसले मी तेव्हापासून माझे 2-2 इंचाला ती माळ फक्त वाढत जातोय धागा आतला त्याचा.
हां. हां. काय?
हो.
बापरे!
आणि आणि आज तर काय झालंय मॅडम, मोठा चमत्कार माहितीये का?
हां.
माळ अखंड तशी आहेत, पण त्यातला एक मणी खाली पडलाय त्याच्यातला.
अय्या! असं कसं होऊ शकतं ताई?
अहो माझा विश्वास बसत नाही मॅडम, मी तरी एवढं माझ्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले, मला एवढं म्हणजे हे झालं.
<laughs> हो ना.
हो हो मॅडम.
कमालच आहे ताई.
आणि मी मिरजमधून बोलते बघा मॅडम.
कुठून बोलताय तुम्ही? अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का?
हो. हो सांगते की.
हां.
दमयंती नांद्रेकर.
अच्छा. ताई काय भाग्यवान आहेत हो तुम्ही.
हा, दमयंती रमेश नांद्रेकर. हो मॅडम. आणि मी स्वामींना मी म्हटले माझा जरा प्रॉब्लेम आहे तो, मी नाशिकला पण जाऊन आले हो तिकडं.
नांदूर शिंगोटेला.
हा तिथं पण जाऊन आले मी. जाऊन आता 1-1.5 वर्ष झालं मॅडम मी.
हां, हां.
मग मी स्वामींना खरंच मी रोज, मी तर स्वामींचे रोज मी जपच 11 रोज 11 माळी करायचे.
अच्छा, अच्छा. हां.
नंतर मी मग आता मी स्वामींना ठरवलं की मी 12 लाखाचा जप करणार, काही पण होऊ दे.
बापरे! हां. बापरे! तुमचे सगळे प्रॉब्लेम निघतील बघा ताई आणि मला तो फोटो पाठवा तुमचा.
<laughs> आणि हो मी मॅडम काय काय माहितीये का त्याचं, आणि मी आज तरी त्याचा एवढा धागा वाढायला लागलाय म्हणून मी रब्बर गुंडाळलेली होती त्याला.
हां.
आणि रब्बर गुंडाळली तर त्याच्यातला अजून 3 इंच का 2 इंच धागा अजून तेवढा वाढलेला आहे मॅडम त्याच्यात.
आई गं!
हं.
आणि तो एक मणी पडला तर बाकीचे मणी मोजले का तुम्ही?
हो मॅडम, कारण मी तुळशीच्या माळेवर जप करते आणि दुसरी त्या व्यतिरिक्त एका माळेशिवाय माझ्याकडे दुसरी माळ पण नाही मॅडम.
बापरे! मानलं पाहिजे.
आणि जेव्हा ती माळेतला मणी जेव्हा पडला ना, एवढा आवाज झाला त्याचा, मी लयच भिली. कसं काय पडला म्हणून.
वैदिक.
बापरे! ताई खरंच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा. तुमच्याकडनं स्वामींना करून घ्यायचं असेल.
आणि मग मला मग मी बसलीच मगापासून, मी म्हटलं मग तुम्हाला ताईंना म्हटलं अनुभव माझा शेअर करायचा आहे.
नाही, नाही.
कारण हा.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे ताई.
हो हो.
एवढं भाग्य कोणाच्या नशिबात आहे सांगा?
अहो मी खरंच एवढं मी माझ्या याच्या म्हणजे आपलं सगळे प्रॉब्लेम आहे त्याच्यावर स्वामींना म्हटलं की मी मी तुमचा 12 लाखाचा जप करते, काही प्रॉब्लेम येऊ दे.
हां.
मी रोज 6:30ला बसते मॅडम.
हां.
6:30 ते 8:15ला माझे सगळे पूर्ण होतात.
बापरे, बापरे, बापरे!
हं. हो.
ओ, ओ, कमाल, कमाल.
हं. आणि ते करायला बसल्यावर असं कधी करीन होते मला, कधी ते 6:30 वाजते.
आई गं!
6:30ला मी करायलाच बसलेले असते मॅडम.
सकाळी?
नाही, आता संध्याकाळी. मला सकाळचं होत नाही ना हो.
मग 6:30 ते किती?
8:15 पर्यंत.
मग किती होतात त्याच्यात?
5400 होतात.
ओह!
हां. म्हणजे मी <laughs> मी पण म्हणजे 50 माळा जप करते तेवढ्या ह्याच्यात.
नमस्कार आहे माझा इथून तुम्हाला दंडवत आहे ताई. ओह!
हो, हो. मी ठरवलंय मॅडम, माझ्याकडून 100 तर व्हायचं रोज, पण होत नाही मॅडम.
कमाल.
माझ्याकडून 50च होतात.
नाही ठीक आहे ना ताई, जेवढं होईल तेवढं.
हां, हां. माझं हां.
हळू-हळू आपोआप वाढत जाईल. हे करणं काही सोपं नाहीये.
हो, आणि मध्ये पण गुरुचरित्र पारायण केलं मी, केलं एक.
हां, हां.
माझ्या 2 मुलींनी केलं. मग माझ्या मुली पहिल्यांदाच करायला लागल्या होत्या गुरुचरित्र पारायण. तेव्हा पण पहिला दिवस होता बघा.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां.
3:15, 3:30 3:45 वाजले असतील. मग पोरी आमच्या वाचायला बसल्या, ते ग्रंथ घेतला वाचायला बसल्या.
अच्छा.
आणि मी त्यांच्या पाठीमागच बसलो ना, दोघीच बसल्यात म्हणून.
हां, हां. हो, हो, हो.
आणि फोटो पण माझ्याकडे खूप मोठा आहे. मग आम्ही आणि तुम्हाला सांगतो, त्या पादुकावर मी 16 वर्ष झालं कधी फुलं बघितली नव्हती.
अरे वाह! हां.
त्या दिवशी त्या पादुकावर 2 फुलं होती झेंडूची आणि मी म्हणत होती, मी एवढ्या वर्ष का बघितली नाही?
हो ना.
एवढ्या वर्षी का नाही बघितली?
<chuckles> बघा.
लक्षात मी म्हटलं आणि परत 4 दिवसांनी माझ्या लक्षात आलं मॅडम की ते स्वामींनी मला, गुरुदेव दत्ताने मला साक्षात्कार दिला.
हं. खरंच दत्त महाराजांनी तुम्हाला साक्षात्कार दिला.
हं. <laughs> हो मॅडम.
खरंच, खरंच. खूप छान ताई, खूप भाग्यवान आहात तुम्ही आणि आता अनुभव शेअर केलाय ना, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा.
<laughs> हो. हां.
तुम्ही पटापट हां.
अहो, तुम्हाला मी तुमचा नंबर कधीपासून शोधून काढत होते अहो. पण हे
अय्या का? प्रत्येक व्हिडिओत असतो आपला.
अहो, ह्याच्या अगोदर पण मी तुम्हाला फोन केलता बघा, एकदा बोललो होतो आपण 2 वर्षापूर्वी.
अच्छा, हां.
हां, तेव्हा पण बोललेलो. मग मी म्हटलं आता तुमचा नंबर डायल केलेला, मग ते लईच एकदम हे ह्याच्यात सापडतच नव्हता. मी शोधून शोधून काढला आणि म्हटलं पहिलं तुम्हाला फोन करायचं माझी लई इच्छा होती.
अच्छा, हां. हं. <chuckles> तुम्ही रोजचे व्हिडिओ आपण बघतो ना, त्याच्यात पण आपला नंबर आहे ताई.
<laughs> हं. हां. असतो, असतो. हो, हो, हो.
हां, दिलेलाच असतो.
हं. ते योगेश दादांना मी वगैरे फोन करणार होते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मी पण म्हटलं पहिलं तुमच्या सोबतच बोलावं.
<chuckles> खूप छान अनुभव ताई, खूप छान.
हं. हां.
मी शेअर करते.
मॅडम तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे का?
हां, बोला ना ताई.
तुम्हाला म्हणजे ते फोटो पाठवला असता ना.
हा व्हॉट्सअप नंबर आहे हो.
ठीक आहे, ठीक आहे. पाठवते मी तुम्हाला त्याचा फोटो.
हां, याच्यावर पाठवा आणि ते दोन्ही फोटो पाठवा.
हं. ठीक आहे, ठीक.
तुमचे माळेचा पण आणि त्या फुलांचा पण आणि
हां. मॅडम ते फुलांचा ते म्हणजे आता नाही दिसत त्याच्यात.
नाही? त्याच दिवशी?
ते तेवढंच दिसलेलं त्याच दिवशी म्हणजे पारायणचा पहिला दिवस होता बघा.
हां, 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 हां.
त्याच दिवशी एकच दिवशी दिसले, नंतर नाही दिसले.
अरे बापरे! बघा ताई.
हो, नंतर नव्हते दिसले.
काय आश्चर्य हो.
नाही दिसले नंतर.
कमाल आहे, कमाल आहे.
हं.
मला पाठवा पण हे फोटो जे आहेत ते. हां.
हो, हो, हो. पाठवते, पाठवते.
अनुभव शेअर केला ना, आता नक्की तुम्हाला स्वामी तुम्हाला तुमचा अनुभव अजून नवीन येईल बघा छान.
हां. अहो, मला अक्कलकोटला जायचंय, पण मला असं जायला योगच येत नाही मॅडम.
तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हां.
काहीतरी अडचण येते, काहीतरी अडचण येत्या.
ताई, स्वामीच तुमच्या जवळ आलेले आहेत.
हं.
आलं का लक्षात?
<chuckles> हो, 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 हो.
स्वामीच तुमच्या जवळ आलेले आहेत.
हो, हो, हो.
हां, तर आणि एवढं करताय तर केवढी मोठी तपश्चर्या आहे ती.
हं, हं.
मोठी तपश्चर्या आहे ती. मी शेअर करते हां ताई.
होय मॅडम. ठीक आहे, ठीक आहे. मी तुमच्या ह्याला फोटो पाठवते मॅडम.
श्री स्वामी समर्थ.
हां. हं. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हां.